श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचा जन्म 1275 मध्ये झाला. निवृत्तीनाथ व सोपानदेव हे त्यांचे बंधू आणि मुक्ताबाई ही त्यांची बहीण.
एकदा चांगदेव महाराजांना ज्ञानेश्वरांच्या चमत्काराबद्दल समजले. चांगदेव महाराजांबद्दल सांगायचे झाले तर ते एक थोर योगी पुरुष होते. ते सुमारे 1400 वर्ष जगले.
त्यांना स्वतःविषयी गर्व वाटू लागला होता. ज्ञानेश्वरांच्या चमत्काराविषयी समजताच चांगदेवांनी त्यांना पत्र लिहायचे ठरविले. पण चांगदेवांना पत्रात काय लिहावे हेच सुचत नव्हते. त्यामुळेच त्यांनी ज्ञानेश्वरांना कोरेच पत्र पाठविले. त्या पत्राबद्दल मुक्ताबाईंना कळताच त्या म्हणतात कशा,
1400 वर्ष जगले, पण कोरे ते कोरेच राहिले.
अखेर चांगदेवांनी थेट ज्ञानेश्वरांची भेट घेण्याचे ठरविले आणि चांगदेवांची स्वारी त्यांच्या अनेक शिष्यांसमवेत घोडे, हत्ती, ढोल, ताशे घेऊन निघाली आणि स्वतः चांगदेव वाघावर आरूढ होऊन ज्ञानेश्वरांच्या भेटीस निघाले. याची बातमी गावातील काही मंडळींना समजताच ते लगेच पळत ज्ञानेश्वरांकडे गेले आणि म्हणाले,
Dnyaneshwarmauli, ओ Dnyaneshwarmauli, अहो चांगदेव वाघावर बसून तुमच्या भेटीसाठी येत आहे. सोबत त्यांचे अनेक शिष्य देखील आहेत.
त्यावर ज्ञानेश्वर म्हणतात,
दादा, चांगदेव वाघावर बसून येत आहेत आणि त्यांचे जीवितावर राज्य आहे. आता आपण या भिंतीलाच विनंती करूया. चल ग बाई, आम्हाला चांगदेवांकडे घेऊन चल.
आणि काय, ज्ञानेश्वरांचा हा चमत्कार पाहून चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना नमस्कार केला आणि मुक्ताबाईला आपले गुरु बनविले.
आता आपण श्री संत नामदेव महाराज यांचा चमत्कार पाहूया.
संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराज हे शिंपी कुळात जन्मले. श्री नामदेव महाराजांचा 15 जणांचा परिवार पंढरपुरात अत्यंत गुण्या गोविंदाने नांदत होता. नामदेव महाराजांच्या कीर्तन भक्तीमध्ये सर्वसामान्य लोकांचा उद्धार व्हावा व त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी हा त्यांचा उद्देश होता. नामदेव महाराज कीर्तन करीत असताना पायी घुंगरू, डोक्यावर पगडी, कमरेला उपरणे आणि हातात वीणा व चिपळ्या घेऊन कीर्तन करणाऱ्या महाराजांच्या कीर्तनास अलोट गर्दी जमत असे.
एकदा नामदेव महाराज औंढ्या नागनाथाच्या मंदिरासमोर कीर्तन करत होते. मंदिरामध्ये रुद्रपठण चालू होतं. नामदेव महाराजांच्या कीर्तनाचा त्रास रुद्रपठण करणाऱ्या ब्रह्मवृद्धांना होऊ लागला. ते मंदिरामधून बाहेर आले आणि नामदेवाला म्हणाले,
आमच्या नागनाथाला गोंगाट सहन होत नाही. तुम्ही वैष्णव पंढरीचे येथे येऊन कीर्तन करायचे नाही. हे शिवालय आहे, शिवमंदिर. अरे टाळकुट्या, चाल चाल धाव येथून. तुझे विष्णू पुराण कोणीही ऐकणार नाही. काय समजतोस काय तू स्वतःला? अरे तू शिवमंदिरात विष्णू पुराण ऐकवून आमच्या शिवभक्ताला फितवू पाहतोस? चाल चालता हो इथून. तुला इथे कीर्तन करता येणार नाही. तू देवळाच्या मागे जा आणि तिथे कर कीर्तन. जा.
नामदेव महाराज मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करू लागले आणि चमत्कार झाला. औंढ्या नागनाथाचे मंदिर आपणहून फिरले. मंदिराचे पूर्वेकडील द्वार पश्चिमेकडे झाले. आपल्या मंत्रपठणापेक्षा भगवान श्री शंकराला नामदेव महाराजांचे कीर्तन जास्त आवडले. हे ब्राह्मणांना पटल्यामुळे ते त्यांच्या चरणी नम्र झाले.
श्री ज्ञानेश्वर माऊलींबरोबर श्री नामदेव महाराज राजस्थानात आले तेव्हा बिकानेरपासून 75 किलोमीटर अंतरावर आले असताना एका वालुकामय प्रदेशात तहानेने व्याकुळ झालेले श्री ज्ञानेश्वर यांनी सूक्ष्मरूप धारण केले आणि लद्दीमासी सिद्धीचा वापर करून एका खोल विहिरीमध्ये जाऊन पाणी प्राशन केले. पण नामदेव महाराजांना अत्यंत तहान लागल्यामुळे श्री विठ्ठलाचा धावा केला तेव्हा विहीर तुडुंब भरून वाहू लागली.
इसवी सन 3 जुलै 1350 या दिवशी श्री नामदेव महाराजांनी सर्व कुटुंबासहित श्री पांडुरंगाच्या पूर्वद्वारी संजीवन समाधी घेतली, म्हणून या द्वाराला नामदेव द्वार असं म्हणतात. पंढरपूरला श्री विठ्ठल दर्शन घेण्यापूर्वी नामदेव पायरीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे.
अशा प्रकारे एक ना अनेक चमत्कार ज्ञानेश्वर माऊलींनी घडवून आणले आणि शेवटी त्यांनी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी 1296 मध्ये कार्तिकेच्या शेवटच्या दिवशी आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या पावन तीरावर संजीवन समाधी घेतली. विवेकाचे वस्त्र, वेदनेचे रत्न, विश्वकल्याणाचे ध्येय मस्तकी बांधले. त्यागाचे वस्त्र अंगी शोभिले. मायेच्या सुमनांनी आज विश्वाचे माऊली शोभिले. विश्वशांतीचे दान देऊनी, भाळी नाम लेऊनी, अनंतात विलीन होण्यात निघाले ज्ञानेश्वर माऊली.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग, नाद नभी उधळला गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.